आपण पाहत आहात national circle news.
Barshi Takli शहरालगतच्या मौजे पिंपळशेंडा शिवारातील गट नंबर एकशे तेरामध्ये शासनाने लघुउद्योग क्षेत्रासाठी नऊ पॉईंट एकोणपन्नास हेक्टर आर रिझर्व्ह जमीन संपादित केली होती. या प्रकल्पामुळे तालुक्यातील हजारो बेरोजगारांसाठी रोजगार उपलब्ध होईल आणि राज्याच्या विविध भागांमध्ये होणारे स्थलांतर थांबेल अशी अपेक्षा होती. मात्र आता ही आशा मावळताना दिसत असल्याकारणाने बार्शी टाकळीतील अनेक सुशिक्षित बेरोजगार युवक स्थलांतर करत आहेत. त्यांना कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी ठिकठिकाणी मजुरीसाठी जावे लागते. तालुक्यातील लोकसंख्या पन्नास हजार असून औद्योगिक वसाहतीला चालना देण्यासाठी प्रशासनाने योग्य पावले उचलावीत अशी मागणी बार्शी टाकळी येथील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ता अमोल जामनिक यांनी केली आहे. पहा सविस्तर बातमी national circle news.
नमस्कार, मी वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता अमोल जामनिक. गेल्या वीस पंचवीस वर्षापासून एम I D सीसाठी बार्शी टाकळी तालुक्यामध्ये पिंपळशेंडा गाव येथे उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशानुसार दोन हजार आठमध्ये लघु उद्योगासाठी पंचवीस एकर जागा हे शासनाने प्रमाणित केली होती, पण इथल्या प्रशासनाने कुठल्याच प्रकारची इथं दखल घेत ते जागा उपलब्ध करून दिली नाही. तर आमच्या गावकऱ्याच्या वतीने अशीच मागणी आहे की इथं M I D C उपलब्ध झाली पाहिजे.